बच्चू भाऊ इथं उपोषणाला बसले, त्याला बंगला पाहिजे म्हणून नाहीये. बच्चू भाऊ इथं उपोषणाला बसले, त्याला भली मोठी कार कार पाहिजे म्हणून नाहीये. आणि मी तर विनंती करतो एक लहान भाऊ म्हणून बच्चू भाऊंना, येणाऱ्या काळात तुम्ही आमदार मंत्रीपदाचं स्वप्नही पाहू नका. फक्त जर तुम्ही शेतकऱ्याची बाजू, विद्यार्थ्याची बाजू, वंचितांची बाजू, ज्यांच्यावर अन्याय होतो त्याची बाजू म्हणून रस्त्यावर उभे राहिलेत, येणाऱ्या काळात प्रत्येक घरामध्ये देव्हाऱ्यात तुमचा फोटो असणार आहे. फक्त तुम्ही किंग मेकर व्हा, किंग व्हायची काहीच गरज नाहीये. कारण काय माहितीये का, आपल्या गरीबाचा फार मोठा एक प्रश्न आहे. माझ्यापैकी एखादा गरीब असेल आणि त्यानं स्वप्न राजकारणाचं पाहिलं की ज्याचं चार आण्याचं घर नाही का, तेच भिकारचोट खालून संदेश देते. म्हणजे आपण गरीब आहेत पण आपल्याला बोकांडीवर घ्यायला कोण आवडायला? श्रीमंत. हे परिवर्तन करणं कुठतरी बदलावं लागाल. अरे या महाराष्ट्रात दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत, काही काही दलिंदराचे त्या विधानसभा मतदारसंघात नाव माहित नाहीत. दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत, त्याचे दलिंदराचे त्याच्याच मतदारसंघात नाव माहित नाहीत. बायको उभी आहे का नवरा उभा आहे का, ते निवडून आले का सून निवडून आली, त्याचा तेल ताळमेळ नाही. अरे पण दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात जरी आमचा माणूस सध्या आमदार नसेल, पण एक गोष्ट लक्षात घ्या, एक जीत से कोई सिकंदर और एक हार से कोई फकीर नहीं होता. येणारा काळ आपला आहे. बच्चू भाऊसाठी एवढंच म्हणेल, अरे कई हार बाकी है, कई जीत बाकी है, कई हार बाकी है, कई जीत बाकी है, मेरे जिंदगी का कई सार बाकी है. यहां से कर ली है मैंने मेरे जिंदगी की शुरुआत, ये तो किताब का एक पन्ना था, अभी तो पूरी किताब बाकी है, अभी तो पूरी किताब बाकी है. मी या ठिकाणी आलोय एक पक्ष म्हणून नाहीये, पण कुठंतरी शेतकऱ्याचा मुद्दा मांडताना एखादा माणूस उपोषणाला बसत असेल तर महाबाप शेतकरी आहे. माझ्याकडे येणारे पोरं शेतकऱ्याचे आहेत, ज्याच्या जीवावर मी क्लास घेऊन फॉर्च्युनर मध्ये फिरायलो, त्याची कृतज्ञता म्हणून एका शेतकऱ्याचं पोरग या नात्यानं मी इथं आलोय. नाहीतर त्याच्यात पुन्हा आमचंही लेबल कुठतरी राजकारणी लोकांसोबत जोडल्या जाते. या ठिकाणून एक ग्वाही द्यालो, कुठल्याही पक्षाचा रुमाल ज्या दिवशी कांगणेसरच्या गळ्यात दिसला, कुठल्याही पक्षाचा प्रवक्ता म्हणून कुठल्या स्टेजवर दिसलो, कुठल्याही नेत्याबद्दल राजकारणाच्या प्रवासामध्ये प्रचार करताना दिसलो, तर जिथं तू भाषणाला उपस्थित असेल तिथं ईट घेऊन मला फेकून आणायची. विद्यार्थ्याचा मुद्दा असेल, माझ्या बाप शेतकऱ्याचा मुद्दा असेल, तेव्हा वाघ हा कधी बी मैदानात असेल, हा शब्द इथून द्यायलोय. आम्हाला सरकारशी घेणं नाहीये, कारण व्हायला काय माहितीये का, सध्या प्रॉब्लेम असा आहे, विरोधात बाजू मांडायची कोणा, अर्बन नक्षलाइट नावाचा एक प्रकार आला आहे, छोट्या मोठ्या संघटना दाबण्याचा प्रयत्न केला आहे, पण बच्चू भाऊ ताण घ्यायचा नाही, सूर्याला देखील झगडावं लागते. राह संघर्ष की जो चलता है वही संसार को बदलता है, जिसने रातों से जंग जीती है सूर्य बनकर वही निकलता है, सूर्य बनकर वही निकलता है. आज थोडे आपले दिवस वाईट आहेत. आणि तुम्ही पण इथं बसलेल्यांना सांगतो, हे एक्कावन्न सोडून बाकीचे बढियापैकी नाश्ता बिस्टा करून इथं आले, तुमच्यामधला जोश दिसला पाहिजे, चेहऱ्यावरलं तेज दिसलं पाहिजे. गुत कोणी घेतलं नाही, आपल्या घरात आपल्या आजाचा फोटो नाही, कारण आपल्या आजानं घरासाठीच काहीतरी केलंय, गावासाठी काही धतुरा केलेलं नाही. येणाऱ्या काळात ही लोक मोठी का होतात? अरे आपल्यासाठी त्यांचा लढा आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदाराची नावं आपल्याला माहित नाही, पण त्यामध्ये आमदार नसताना आपल्या भाऊचं नाव घराघरात कानाकोपऱ्यात आहे का? काम ऐसा करो की नाम हो जाए, नाही तो नाम ऐसा करो की नाम सुनते काम हो जाए. काम कोणाचं चालू आहे? शेतकऱ्यांचं. काय मागणं आहे? कर्जमाफी. अरे मग तुमच्या इथं विजय मल्ल्या येतो, अकराशे कोटी कर्ज घेतो, लंडनला जातो, पंचवीस वर्षाची नवी पोरगी बायको करतो, ते तुमच्या उरावर बसलेला चालते. मग इथं शेतकऱ्याच्या कर्जमाफीवर काय झडपणी आली रे तुम्हाला? राजकारणामध्ये तुमच्या गप्पा तर लयच भारी होत्या ना बाबा. मग सरकार विरुद्ध बोललं की पुन्हा तुमच्या पुढे लाग लागती. विषय काय आहे की आज नाहीये, पण संघर्ष करण्यासाठी आपल्याला एकत्र यावं लागेल. आणि म्हणून एक विनंती आहे, आपल्या समाजासाठी कोणी बोललं पाहिजे, आपल्या समाजासाठी कोणी चाललं पाहिजे, समाजासाठी कोणी रस्त्यावर आलं पाहिजे. आणि आपल्याला बोलता येत नसेल, चालता येत नसेल, लिहिता येत नसेल, वाचता येत नसेल, समाजासाठी रस्त्यावर येता येत नसेल, तर जो माणूस या समाजासाठी रस्त्यावर येतो त्याच्या पाठीमागं उभं राहता आलं पाहिजे. ही कळकळीची विनंती आहे. मी या ठिकाणी एक विद्यार्थ्याची बाजू देखील घेऊन आलोय. बच्चूभाऊ, आमचा एक प्रॉब्लेम आहे. या गव्हर्नमेंटने एक परीक्षा आणली पा, टी सी एस. आणि या टी सी एस मध्ये हे गव्हर्नमेंट काय करायला, एका पोराला एक फॉर्म भरण्यासाठी एक हजार रुपये घ्याले, एक फॉर्म भरण्यासाठी एक हजार रुपये घ्याले. याच्या अगोदर महाविकास आघाडी सरकार होतं, त्यानं मात्र आमचा कार्यक्रम केलता. त्यानं आमची फीस काय केली महापोर्टल मार्फत सातशे पर्यंत नेऊन घातली होती. आणि आता एक हजार रुपये टी सी एस ने या फीस केलेली आहे. जो इतर मागास प्रवर्गामध्ये असेल तर नऊशे रुपये फीस आहे. अरे मग ग्रामीण भागामध्ये त्याचा बाप तीनशे रुपयांना रोजानं जातो, त्या पोराला पाच फॉर्म भरायचे असेल तर पाच हजार रुपये आणायचे कुठून, हा फार मोठा प्रश्न आहे. म्हणून आमची ती पण एक मागणी आहे. त्यानंतर पेपर फुटतात, त्याच्यानंतर मुख्यमंत्री साहेब म्हणतात तलाठी भरतीत घोटाळे झाल्यावर आम्हाला पुरावे द्या. अरे बाबा, कॅमेरा घेऊन माबाप तिथं उभा नव्हता, डीव्हीआर तुमच्याकडे, सीसीटीव्ही कॅमेरे तुमच्याकडे. त्यानंतर आमच्या पोरगांना अभ्यास करायचा, आमच्या पोरांना फॉर्म भरायचा, आणि एवढं होऊन तुम्ही जर पुरावे मागत असाल तर मग पाच वर्ष फक्त आमच्या भोकांडीवर बसायला येऊ नका. काहीतरी आमच्या गोरगरीब प्रश्न आहेत विद्यार्थ्यांचे, ते देखील मार्गी लावा. अनेक पेपरमध्ये घोटाळे झालेत, त्या विद्यार्थ्याची बाजू म्हणून, ह्या शेतकऱ्याची बाजू म्हणून <clears throat> सदैव विद्यार्थ्याच्या वतीनं तुम्हाला जाहीर पाठिंबा आहे. येणाऱ्या काळात सरकारला विनंती आहे, शेर घायल हो सकता है, शेर घायल हो सकता है, दो पाव पीछे भी आ सकता है, लेकिन उसकी छलांग बहुत अलग रहती है. त्यामुळं चार दिवस उपोषण म्हणजे बहात्तर तास ओलांडून गेलेत. उपोषण म्हणजे साधी सुधी गोष्ट नाहीये. या ठिकाणी लक्षात घ्या, जखमा तयार होतात.
अशक्तपणा येतो. एवढे लोक बोलतात तेव्हा माणूस चिडचिड होतो. हे आपल्यासाठी नाही यवन, हे कुठल्या समाजासाठी नाही, हे कुठल्या जातीसाठी नाही. या भारताला कृषीप्रधान देश म्हणतात, शेती पिकवणाऱ्याला जगाचा पोशिंदा म्हणतात. तो पोशिंदा जगला पाहिजे, त्याच्यावरली कर्जमाफी झाली पाहिजे, त्याच्या लेकराला न्याय भेटला पाहिजे. यासाठी आपला वाघ मैदानात आहे. आपला वाघ सध्या अन्नत्याग करून चार दिवस झाले उपोषण करतोय. म्हणून विनंती एक आहे, या ठिकाणी थोडं शांततेचं वातावरण बाळगा. त्यानंतर कोणाच्या निगेटिव्ह मेसेजला बळी पडू नका. आणि भाऊ तुम्हाला देखील विनंती आहे, सरकार डेंजर आहे, अनेक आंदोलन यायनं दडपून टाकलेले आहेत. त्यानंतर छोट्या मोठ्या संघटना देखील दडपून टाकण्याचं काम करण्याचा प्रयत्न यांनी केलेला आहे. फक्त विनंती एक आहे, तुम्ही किंग मेकर व्हा, नव्या युवकांना संधी द्या, आपले लोक उभे करा. आणि तुम्हालाही विनंती, आपण गरीब असताना गरीबाचा सन्मान करा, आपल्या लोकांना मोठे करा. येणाऱ्या काळात येतील, डायलॉग मारतील, बोलतील, बोलबच्चन देतील, जातीवरून धर्मावरून भांडणं लागतील, पण आपला एकच धर्म आहे, तो धर्म मरता कामा नये. तो धर्म आपला भारतीय आहे आणि आपली जात सध्या शेतकरी आहे, कारण या देशाला कृषी प्रधान देश म्हणतात. ती भूमिका सदैव स्मरणात ठेवसाल. मी ढवळे सरांच्या वतीनं या ठिकाणी येण्याचा योग आला. येणाऱ्या काळात बच्चूभाऊचं कुठलंही आंदोलन असेल तर एक विद्यार्थी, विद्यार्थ्यांची बाजू या नात्यानं त्यांचा मोठा भाऊ म्हणून सदैव तुमच्या सोबत असेल, हा शब्द या ठिकाणाहून द्यायलो. आणि आपल्यामध्ये आवाजात धमक असली पाहिजे. या ठिकाणी बहुसंख्य युवक आहे आणि युवक म्हणल्यावर त्याच्यामध्ये जोश असला पाहिजे, ज्याच्यामध्ये चेतना असली पाहिजे, म्हणून आपला जोरदार नारा झाला पाहिजे, छत्रपती शिवाजी महाराज की छत्र.
शेतकऱ्यांच्या मागण्यासाठी आंदोलन सुरू करणारे माजी आमदार बच्चू कडू यांचे मोठ्या प्रमाणात समर्थन होऊ लागले आहे. विविध माध्यमातून संताप व्यक्त केला जात आहे. भाजप विरोधक व सामाजिक कार्यकर्ते पण कडू यांचे समर्थन करीत राज्य सरकारला पेचात पकडत असल्याचे चित्र आहे. अमरावतीशी वर्धेपेक्षा अधिक जवळीक साधणारा तालुका म्हणून परिचित आर्वी तालुक्यातून आंदोलनात धार चढू लागली आहे. प्रहार सामाजिक संघटनेचे बाळा जगताप यांनी कडू समर्थनार्थ आक्रमक भूमिका घेणे सुरू केले आहे. बुधवारी त्यांनी आपल्या समर्थकांसोबत आर्वी तहसीलदार कार्यालयात आता कपडे शिल्लक राहिले असे म्हणत ते पण ठेवून घ्या अशी भूमिका घेतली. त्यामुळे प्रशासनात खळबळ उडाली. आज जगताप परत आक्रमक झाले. त्यांनी रास्ता रोको सुरू केले. आज अमरावती आर्वी रस्त्यावर जगताप व त्यांच्या सहकाऱ्यांनी रस्त्यावर लोटांगण घातले. आर्वीतून येणारे भाजप आमदार दादाराव केचे यांची गाडी अडवण्यात आली. रस्त्यावर आंदोलक दिसताच केचे यांनी गाडी थांबवण्यात आली. यावेळी केचे गाडीतून उतरल्यावर जगताप यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा प्रश्न विचारला. विधानसभा निवडणुकीच्या काळात भाजपने शेतकऱ्यावर असलेले कर्ज माफ करण्याचे आश्वासन दिले होते. तसेच सोयाबीन पिकास प्रति क्विंटल भाव देणार असल्याची हमी दिली होती. आता सत्तेवर आलात, मात्र त्यावर चकार शब्द बोलत नाही, हे का, असा सवाल जगताप यांनी केला. त्यावर आमदार दादाराव केचे यांनी ही बाब मान्य केली. याबाबत मुख्यमंत्री फडणवीस यांना पत्र लिहून लक्ष वेधतो असे उत्तर दिले. तसेच मी विधान परिषदेच्या सभागृहात शेतकऱ्यांचा प्रश्न नक्की मांडतो असे कबूल केले. त्यानंतरच आमदार केचे यांची गाडी पुढे निघाली. मात्र या घटनेने काही काळ वाहतूक ठप्प पडली होती. प्रहारचे बाळा जगताप व सुधीर जाचक, अंकुश गोटफोडे, छोटू चव्हाण, गोलू वाघ, विक्रम भगत व अन्य शेतकरी या रास्ता रोको आंदोलनात सहभागी झाले होते. बेमुदत अन्नत्याग करीत आंदोलन छेडणारे बच्चू कडू यांनी विविध मागण्या केल्या आहेत. कर्जमाफी सोबतच्या दिव्यांग व विधवा महिलांना सहा हजार रुपये मानधन, हमी भावावर वीस टक्के अनुदान, तरुणाच्या हाताला काम व शेतमालाला दाम, शेतकऱ्याप्रमाणे शेतमजुरास आर्थिक मदत मिळावी, ग्रामीण भागात सुद्धा घरकुल बांधण्यास पाच लाख रुपये अनुदान मिळावे व एकूण सतरा मागण्या आहेत.